देशावर संकट आल्यास कायम पंतप्रधान मोदींसोबत राहणार. पदाधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी ही स्पष्ट भूमिका केलेली आहे. काश्मीर काल पण आपलं होतं, आजही आपलं आहे आणि उद्याही आपलं राहणार असं ठाकरे म्हणाले. एक वेळ देश भाजप राहणार, देशात भाजप राहणार नाही पण काश्मीर राहणार असंही यावेळी ठाकरे म्हणालेत. भाजपा ओव्हरलोड झालेलं जहाज आहे, कोण बुडतं कोण बुडत आहे हे समजून घ्या. अजित पवार आणि शिंदेच्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत असंही यावेळी ठाकरे म्हणाले.
हमारे सारे पार्टी के कार्यकर्ता, हमारे सारे ऑफिस बेरर्स, सबकी मीटिंग को आज संबोधित खुद उद्धव साहब ने किया है. उन्होंने मार्गदर्शन दिया है आने वाले समय में महाराष्ट्र में अभी क्या क्या दिक्कतें हैं, लाड़की बहन को लेकर हो या किसानों को लेकर हो, कम पानी को लेकर हो, पानी के सप्लाई को लेकर हो, बहुत सारी दिक्कतें हैं महाराष्ट्र में इस समय पे जो एक पूरा इंडिया पाकिस्तान माहौल की वजह से चर्चा में नहीं आ पा रहा है. तो कार्यकर्ताओं को उन्होंने मार्गदर्शन देकर कहा है कि जनता के काम में लगे रहो और जनता का विश्वास जो सबसे बड़ी हमारी ताकत है उसको जीतते रहो.
तर महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्या सोबत आहेत. पद्मेश, ठाकरेंची ही भूमिका काय, अधिकची अपडेट आहे?
नक्कीच पहलगामचा जो हल्ला झाला होता त्यानंतर कुठेतरी जे उद्धव ठाकरे हे ते परदेशवारी होते, त्यांची आता ह्याच्यावरती प्रतिक्रिया आलेली आहे. जेव्हा जेव्हा सरकार जर चांगलं पाऊल उचलत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत. अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे परदेशात होते, त्यामुळे त्याची जी प्रतिक्रिया ती येऊ शकली नव्हती. पण आज जी एक महत्त्वाची जी बैठक झाली त्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, विभाग प्रमुख असतील, यांना उद्धव ठाकरे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. अनेक अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे परदेशात होते, त्यामुळे कुठेतरी कार्यकर्ते देखील संभ्रमात होते. आज जेव्हा उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना जेव्हा मार्गदर्शन केलं तेव्हा ते असं म्हणले, तुम्ही तयारी लागा, महानगरपालिकेच्या जेव्हा निवडणूक येतील तेव्हा आपल्याला ताकदीने लढायचं आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष हे ओव्हरलोड झालेलं जहाज आहे, त्या जहाज आता कोणतं जहाज बुडेल हे तुम्हाला भविष्यात कळेलच. त्याचबरोबर आज जर सरकार चांगलं पाऊल उचलत असेल तर आम्ही सरकारसोबत आहोत, आम्ही सरकारच्या विरोधात नाही आहेत, आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहोत. त्यामुळे कुठेतरी जर चांगलं पाऊल सरकार उचलत असेल तर आम्ही त्यासोबत आहोत. आपण जर पाहिलं त्याचबरोबर त्यांनी अजित पवार असतील, त्याचबरोबर शिंदे असतील, या दोन्हीचे जे नेते आहेत त्यांना त्यांचे जे प्रमुख म्हणून अमित शाह यांना संबोधलं आहे. अनेक दिवसापासून ठाकरेंची सेना आहे, त्यामधून अनेक जे नेते जात आहेत त्यांना त्यांनी सांगितलं ज्यांना जायचं त्यांना जा. मी अनेक लोकांना अनेक दिलं, जेव्हा सत्ता होती तेव्हा सगळ्यांना मी सगळं दिलं, पण आता सत्ता नाही आहे माझ्याकडे, आपल्याला सत्ता मिळवायची आहे, त्यामुळे आपल्याला संघर्ष करायचा आहे असं आता उद्धव ठाकरेंनी म्हणलंय. कुठेतरी आपण पाहिलं तर भविष्यात ज्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहे त्यामध्ये उद्धव ठाकरे कोणती भूमिका घेतील, एकला चलोचा नारा देतील का, हे बघायला खूप महत्त्वाचं असणार आहे. तेजवी.
नक्कीच पद्मेश, आता उद्धव ठाकरेंची पुढची भूमिका काय असणार आहे हे बघणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर महत्त्वाची बातमी आपण बघतोय, उद्धव ठाकरेंनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. देशावर संकट आल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत कायम राहणार असं उद्धव ठाकरे म्हणाले. पदाधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
तर बैठकीत उद्धव ठाकरे यांनी काय सूचना दिल्यात ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात. देशावर संकट आल्यास कायम पंतप्रधान मोदींसोबत राहणार. काश्मीर कालही आपलं होतं, आजही आहे आणि उद्याही राहील, असं उद्धव ठाकरे म्हणाले. एक वेळ देशात भाजप राहणार नाही पण काश्मीर आपलं राहील, असंही ठाकरे म्हणाले. आम्ही देशाच्या विरोधात नाही पण सरकारच्या विरोधात आहोत, अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली आहे. भाजप ओव्हरलोड झालेलं जहाज आहे, तुम्हीच समजून घ्या कोण बुडताय. अजित पवार शिंदेच्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत, अशी टीकाही यावेळी उद्धव ठाकरेंनी केली आहे. सत्ता आल्यावर हुरळून जायचं नाही, सत्ता गेल्यावर दुःखी व्हायचं नाही, अशी ही भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. तर बैठकीतल्या सूचना आपण उद्धव ठाकरेंच्या पाहत होतो.